नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही बॉम्बे हायकोर्ट नागपूर खंडपीठ या ठिकाणी चालक या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर यासाठी नवीन यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, आणखी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही यादी कशाबाबतची आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. यादी पाहण्यासाठी तुम्हाला bombayhighcourt.nic.in या साईटवर जावं लागेल. तर साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिक्रुटमेंट दिसत आहे, यावर क्लिक करायचं. रिक्रुटमेंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, recruitment for the post of staff car driver Nagpur bench. तर या ठिकाणी आपण लिस्ट ए आणि लिस्ट बी पाहिलेली आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी लिस्ट सी पण लावण्यात आलेली आहे. तर बघा, या लिस्टमध्ये तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे. तर त्यावर क्लिक करायचं, सीवर क्लिक केल्यानंतर डाउनलोडवर क्लिक करायचं, PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, ज्या उमेदवाराची नावे यासोबत संलग्नित यादीत नोंदविली आहे त्यांना असे निर्देशित करण्यात येते की त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 27 ऑगस्ट किंवा त्यापूर्वी, लक्षात ठेवायचं याची अंतिम तारीख आहे 27 ऑगस्ट किंवा त्यापूर्वी प्रबंधक प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर या पत्त्यावर केवळ स्पीड पोस्टनेच पाठवावे. तर मित्रांनो, तर 27 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट पाठवायचे आहे. लक्षात ठेवायचं, डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहे आणि ते पण स्पीड पोस्टने, साध्या पोस्टाने पाठवायचं नाही, स्पीड पोस्टने पाठवायचे आहे. तर या ठिकाणी बघा कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे आहेत. तर बघा, तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्या अर्जाची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी पाठवावे लागेल. ठीक आहे, अर्जाची प्रिंट पाठवायची. नंतर जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्हाला TC पाठवावी लागेल, झेरॉक्सप्रती किंवा जन्म प्रमाणपत्र पाठवावं लागेल किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, तिन्हीपैकी तुम्ही एक कुठलंही पाठवू शकता. नंतर तुमचे 10वी आणि 12वीचे मार्कशीट आणि प्रमाणपत्र म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट पण तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. नंतर तुम्हाला या ठिकाणी दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेचे प्रमाणपत्र. तर बघा मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना जे काही दोन प्रतिष्ठित व्यक्तीची नावं टाकलेली असेल त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला सोबत पाठवावं लागेल. ठीक आहे, हे पाठवणे गरजेचं आहे. दोन प्रतिष्ठित व्यक्तीचे प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. नंतर ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. नंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल 3 वर्षाचा. नंतर तुम्हाला चार चाकी मोटार वाहन दुरुस्ती किंवा देखभालीचे ज्ञान असल्याबाबतचे प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. नंतर तुम्हाला वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाळ स्वच्छ असल्याबाबतचे हमीपत्र, म्हणजे तुमची ड्रायव्हिंग जे आहे चांगल्या प्रकारे स्वच्छ आहे, तुमच्यावर कुठल्याही प्रकारची केस नाही, हे सांगण्यासाठी तुम्हाला हे पाठवावं लागेल. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट पाठवावं लागेल, डोमिसाईल सर्टिफिकेट पाठवावं लागेल, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पाठवावं लागेल.
जे उमेदवार न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी आहे त्यांच्याकडून नाहरकत प्रमाणपत्र लागेल. असल्यास जर कुणाच्या नावामध्ये बदल असेल, शासकीय राजपत्राची प्रत किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र पाठवू शकता. आणि जे तुम्ही SBI कलेक्टद्वारे 200 रुपये भरलेले आहे ऑनलाईन पद्धतीने, त्याची पण तुम्हाला या ठिकाणी पावती पाठवावं लागेल. ठीक आहे, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला हे पाठवावं लागेल, जे तुम्हाला लागू आहे तेच पाठवायचे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं वाहन चालक पदाकरिता अर्ज. ठीक आहे, हे जे डॉक्युमेंटची यादी सांगितलेली आहे एका पॉकेटमध्ये पाठवायचं, या ठिकाणी लिहायचं वाहन चालक पदाकरिता अर्ज, या ठिकाणी त्यांचा पत्ता राहील, या ठिकाणी तुमचा पत्ता राहील आणि संपूर्ण लिफाफा जो आहे हा स्पीड पोस्टने पाठवून द्यायचा. तर बघा, लिस्ट सीमध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन ID आहे, तुमचं स्वतःचं नाव आहे, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव आणि तुमचा जिल्हा. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट आपण पाहिलेली आहे, ते डॉक्युमेंट तुम्हाला 27 ऑगस्टपर्यंत दिलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यामध्ये 100 विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर 27 ऑगस्टपूर्वी आपण जी डॉक्युमेंटची लिस्ट पाहिलेली आहे त्या डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची आणि दिलेल्या पत्त्यावर पाठवून द्यायची. 27 ऑगस्ट हिची अंतिम तारीख आहे. आणि लक्षात ठेवायचं हे आणि संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचे, साध्या पोस्टाने पाठवायचे नाही. ठीक आहे, तर हे संपूर्ण PDF लागत असेल तर तुम्ही दिलेल्या साईटवरून डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.